हं? सोमशिला.
येताना व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
काढलं की.
नमस्कार सर, निर्मल स्वास्थ्य योग निसर्गोपचार केंद्र शिरवळ येथे आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नाव काय सर आपलं?
माझं नाव गजानन बरदाडे.
ओके सर, काय त्रास काय होत होता तुम्हाला?
काल मला गाडीवरनं जर्क बसला आणि चालताच येत नव्हतं. म्हणजे मला कंडिशन अशी होती की चार माणसं उचलून इथपर्यंत घेऊन आले. आफ्टर ट्रीटमेंट मी माझ्या स्वतःच्या पायावर इथून चालू लागलो. खूप मोठं समाधान वाटतंय मला आता.
म्हणजे एका ह्याच्यामध्येच तुम्ही बरे झालात?
हो, म्हणजे आता ते शब्दात पण सांगू शकत नाही मी.
हां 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 ओके, म्हणजे काय पडलात गाडीवरून का फक्त जंक बसला होता?
एवढं खुश आहे मी. नाही, पाय पडलोच.
पडलाच.
मी. हो.
ओके, म्हणजे उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, हलताच येत
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे काल दिवसभर काहीच मुवमेंट नाही. अजिबात.
काहीच नाही.
त्यांनी पाणी पालतं झोपूनच पिलं, जेवण पण पालतं झोपूनच केलं. म्हणजे काहीच नाही करता येत नव्हतं.
काहीच करू शकत नव्हते.
काहीच नाही. मी दुपारी घेऊन येत होतो इकडं, उठवायचा प्रयत्न केला तो उठताच येत नव्हतं त्याला. म्हणजे इतकं पेन होत होतं. मग शेवटी रात्री कसं तरी खाली ते गुडघ्यावर टेकत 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 पहिल्या मजल्यावर खाली आला. मग ते बी दारामधनं गाडी पण बी गुडघ्यावरच आला. मग इथं आले, आम्ही दोघांनी उचलून आणलं त्याला.
उचलून आणलं. जे ट्रीटमेंट नंतर लगेच तुम्ही चालत जाताना घरी चालतच गेलात?
हो. आता मी पळत चाललो.
<laughs> ओके, म्हणजे चांगला फरक पडला आता तुम्हाला?
हो, 100%.
तुम्ही खुश आहात आता?
एकदम एकदम.
<laughs> Okay, thank you.